आकोडा लावू का गडे याले? आ, निंबू तोडीन म्हटलं दोन चार, आ तर हातही नाही पुरत, आकोडाच लावा लागे लागन नाही तर मला आता. माया वाडीत मस्त मोठे मोठे निंबू लागले बाई. आ विकाले न्याव का कडे निंबू पाठवून देईन का? सूर्य हे पोट्ट भल्ला बदमाश आहे, येले लाजही येते बापा. हे निंबू नेले म्हटलं बाजारात विकाले. हा चांगले 5 रुपयाचं 2 रुपयाचं खपते बापा निंबू, मोठे मोठे निंबू आहे, सारे गाव नेते लागेच माझ्या घरचे निंबू. आणि हे पोट्ट नाही का विकायला नेतच नाही. हा न्यायले पाहिजे तर कसं पोट्ट आहे का बापा. आणि आता मला दोन निंबू पाहिजे. हा निंबू पाणी पेतो म्हटलं, कसं घाय भरल्यासारखं लागून राहिलं तर. हा आकोडा लावा लागन आता मले. चल बाई, पहिले आंघोळ मांगोळ करून घेतो आणि मग आकोडा लावीन, मग पाडत बशीन. आंघोळीला इकडं उशीर होईन. हा उशीर व्हायले, थंडीचा आंघोळी नाही करू शकत लवकर. सारे काम झाले ना, आंघोळीले मोठा त्रास येते बाप्पा मले काहून तर.
काय करून राहिली व निर्मला? काय पाहून राहिली व टकटक काय निर्मले?
अमाय अंजनी बाई होय का? ये ना, या बसा. काही नाही व, हे निंबू पाहून राहिली होती. घरात होते नाही निंबू, तर चला म्हटलं थोडेसे घ्या. अजी माय बीपी लो झाली का काय का काय माहित का, मला असं घाय भरल्यासारखं लागून राहिलं जी 2 दिवस झाले तर नाही का, म्हणून म्हटलं निंबू पाहतो तर हातही नाही पुरत बाई मायावाला. ये ना बसा.
बसतो बाई आता ह्या खोडावरच, खोडावरच बसतो मी आता.
चल ना घरात जाऊ ना, घरात बसू ना, काय बसता इथं? चला घरात जाऊ, बसू घरात.
नाही ना हो, बस ना इथंच, काही नाही होत. इथं खोडावर बसतो मी, बस इथंच, काही नाही होत. अजून घरात जा, इथं इथं चांगलं वाटून राहिलं, मस्त सावली सावली, बस.
बसा मग बापा इथंच बसा, इथंच बसायचं आहे तर बसा. मी आंघोळ करून येऊ का हो? बसता का तैवरी अंजनी बाई? आंघोळ करून येतो ना लवकर. त्रास आला का त्रासच येते हो मग अंजनी बाई. माय बबिता आली वाटते. ये बबिता बस. अहो काय नाही बाई, हे पिंकीली पाहायला आली होती हो. आज रविवार आहे का नाही, इकडे तिकडे हिंडूनच राहिली बाई पोरगी. हा सोले भात बनवला, तिला आवडते तर सोले भात सोले भात करे ते कालपासून, तर बनवून दिला. आता जेवायला बोलवतो म्हटलं तर मी कुठं गेली न कुठं नाही. आ तिथं होती बाई त्या गल्लीत खेळतानी त्या हिच्या पोरासोबत, गंगीच्या पोरासोबत. आ मी आता दिसलीच नाही, तर त्या घराकडे आली असन म्हटलं म्हणून आली पाहाले. नाही व, माझ्या घराकडे नाही आली ना पिंकी, आलीच नाही माझ्या घराकडे.
अहो तिच्या बापासोबत गेली ते, तिच्या बापासोबत गेली. तिचा बाप चालला होता रस्त्यानं, तर तिच्या बापासोबत गेली. बाबा बाबा करत मला दिसली ना, कुरकुरे घेऊन द्या, कुरकुरे घेऊन द्या करत होती आणि गेली.
अमाय बाई, हो का हो?
ये बस बस, जाजो घरी मग.
जातो म्हटलं व अंजनी बाई, माय सासूचं जेवण झालं म्हणा, घरी कोणी आहे नाही. हा पोट्टीलेच पाहिले आलती मी. काय म्हणता? हो बाई, काल यायची दोघांची मारामारी झाली म्हणते, कुलुंडी झाली म्हणते बाप्पा, आपल्या गंगाच्या नवऱ्याची न आपल्या चरण भाऊजीची.
तुले कोण सांगे हो? आ हो बबिता, तुले कोण सांगितलं?
लहान पोट्टाईले सर्वच माहित राहते. पिंकी सांगत होती तिच्या बापाजवळ. मग पिंकी सांगत होती तर म्हणून म्हणलं, मला काही बरोबर माहित नाही, तुले माहित असेल ना, मोठी आई तर होती म्हणे पिंकी म्हणे, म्हणून विचारून राहिली मी.
आम्हाला लय काठ आहे बिचारे. आ तो गंगाधर मले बोलला बिचारे काल. आ तुमच्याच झालं म्हणे, तुमच्याच झालं म्हणे बिचारे मध्ये. आ तुमच्याच म्हणे.
तू न कोण नाही काढली मग त्याची चांगली? मायाच्यानं काय झालं म्हणा? आ त्या बायकोले सुधरव ना म्हणा पहिले, कशी आहे तर पाहि ना म्हणा ते. तू जातं म्हणा तिकडं कामावर आणि तुझी बायको काय कारभारपणा करते हे तुला माहित तरी राहते का म्हणा? आ त्या गंग्याने म्हणलं कोण नाही होतो ना?
म्हणलं बिचारे, म्हणलं. मी लय बोलली. आ माय चरणले असं आपटलं हो त्यानं धरून बिचारे, लय जोरात आपटलं. आ आणि चरण नाही लय मारलं बिचारे मग. हा अंजनी चरण, अंजनीबाई चरण नाही लय मारलं मग. हा अशा लाता लातानं मारलं बिचारे. आ चरण ना, चरणही चांगला त्याच्या उरावर उभा झालता.
पाय हो बाई निर्मलाबाई, त्या माणसाची काहीच गलती नाही बरं. माणसा माणसाची येऊन पडलं हो या बायाच्यानं. हा माणसा माणसाचं हे एक गंगीच्यानं येऊन पडलं का, बाकी काही नाही. चंदा तर तिच्या घरातच होती तिच्या पोरीच्या ह्याच्यात, ते तर कामाले नाही धामाले नाही. इले काय ले उखारे पाहिजे न इले? हा अग्गाऊचं आणि चंदीचंही चुकलं, इले न्यायलेच नाही पाहिजे होतं वावरात ना धावरात. काय ले नाही ते इले हो?
अमाय थोय लय बोले माय. आ हो आहे गंगाधर चांगला आहे, असं काही नाही, पण लय बोले बिचारे तोय बी. आ अमाय चरण्याले म्हणे तुझी पोरगी पळाली. हा पोरीले सांभाळून नाही ठेवलं तू ना, चांगले संस्कार नाही दिले तू ना पोरीले. आ म्हणून तुझी पोरगी उठून पळाली आणि तुझ्या पोरानं असं केलं. मी म्हटलं बाबू आ तुला जे काही बोलायचं आहे ते दोघं नवरा बायकोले बोल, लेकरायले काय आणतं बाबू मांदात. आ तर मलेच बोलायला लागला वहिनी, तुम्ही आता माझ्यासोबत बोलून राहिल्या म्हणते आणि माझ्या बायकोले मारत होते तेव्हा कुठं होत्या तुम्ही? आ तुम्हाला काय समजलं काय म्हणते काही म्हणते, आता तोंड फुटून राहिलं का म्हणे. मला साडवा तिडवा बोलून राहिला बिचारे तो काल.
<laughs> आता त्याची पोरगी पय हो का काय हो म्हणा, तो त्याचं पाहून घे, याले काय घेन देन चाललं बाई या गंगाधरले. वा रे वा, <laughs> पोरी बारीचं तरी कायले काढते तर काय माहित कसे लोक आहे गड्या, बिनडोक आहे का नाही? <laughs> अहो अंजनीबाई, ज्याले लेकरं असले ना त्यांना असं बोलावंच नाही. आ आता गंगीले काही होणार नाही का? आता एक पोरगा आहे, आता काही दुसरं लेकरू होणारच नाही, आज ना उद्या होयनच. आ त्याच्याही पोटी पाटी होयनच काही. आणि पोरगीच झाली तर मग? आ आणि पोरी ज्याच्या घरी असल्या ना त्यानं असं म्हणावंच नाही बाई. आ कोणीच मायबाप नाही का आपल्या लेकराले असं करायला सांगत नाही. हा पण आता ते लेकरायचे दिमाग, आ लेकराचे दिमाग होय ना ते, मायबापाची काय गलती राहते हो आता त्याच्यात? मायबापाले म्हणून काय फायदा, ते चरण भाऊजी म्हणून काय फायदा होता का याचा गंगाधरचा? आ काय बिचारे खरंच.
लोकायले खरंच अक्कल नाही व. हे आपल्याला समजते व, पण त्या अकलाले समजते का? अकलीच्या कांद्याले त्याले कुठं समजते बिचारे. गंगीत हायच आहे, पण ते गंगाधरही मले काल लय बोलताना दिसला बाप्पा. बोलत नाही बोलत नाही म्हणते, चांगला बोलते हो तो वाला. आ चांगला बोलते तो. जाऊ दे, काय लक्ष देत बसतं, कोणाकोणाकडे लक्ष देत. चाल बाई, मी पोरीले नेतो बाई, पाहतो जेवली नाही व सकाळपासून. हा, अहो मी आंघोळ नाही केली बिचारे. आंघोळ करतो म्हटलं, पाणी ठेवलेलं आहे तिकडं चुलीवर, तपलं असं आता. तर अंजनी बाई आली, बसा बसा म्हणते, बसव म्हणते निर्मला. चला बा म्हटलं बसा, दोन चार निंबू तोडाव ना. तर बसली. मग कंटाळा आला तर कंटाळाच येते बिचारे आंघोळ करायचा. चला आता आंघोळ करून घेतो. निंबू नाही तोडता येऊन राहिले का? मस्त ते निंबू लागले हो, दे ना दोन चार बाई मले.
मला देतो बा निंबू दोन चार. आ
कुठे तोडता येते हो माय? मी तर हिची पाहून राहिली वर, तर कसे तोडू कसे तोडू, तोडताच येत नाही. आ एक काम कर बाबा, जवाईले बोलाव आणि घेऊन जाय बाप्पा दोन चार तोडून, आणि मला दे दोन चार, माझ्या घरचे संपले. हो तो नेट लगे माणूस येते काय हो? आ काही नका तर आज घरी राहिला तो माणूस. आ आणि तो नेट लगे येते माणूस. आ त्या जवाई लयच कामाचा आहे, तो येते काय लेतो. मग कोण तोडून देईन हो तुले बा? आ मले तोडता येते का? आ मला तोडता येते झाडावर? सूरजले मागजून तोडून आल्यावर नेजो मग, सूरजलेच तोडायला लावा लागन, मला त्यालेच तोडायला लावा लागन. देईन मग अंजनी बाईले आणि तुले देईन पाठवून मग घरी.
मामा तेवढं काम करून द्या आपलं वालं. हा जमन ना, पण जमन ना, तेवढं करून द्या म्हणजे झालं माझ्यावालं. तेवढं काम करून द्या फक्त तुम्ही. क्रिमिनल सर्टिफिकेटचं काढून द्या एक क्रिमिनल सर्टिफिकेट माझ्या नावाचं. जमते जमते, तू फक्त ते सांगितले तेवढे कागद घेऊन ये, तेवढे मी देतो काढून. आणि तुला काय पाहिजे क्रिमिनल सर्टिफिकेट? कोणतं काम पडलं तू आता? हाय काम पडलं का? कधी कोणत्याचं काम पडून काही सांगता येते का मामा? हा द्या तुम्ही तेवढं करून द्या. अरे तो गंगाधर होय का रे? इकडं पोलीस स्टेशन कडे काय आला रे हो गंगाधर? काल त्याचा झगडा गिगडा झाला म्हणते, त्याच्यासाठी की नाही आला? थांबले त्याला अडव बरं, अडव बरं, तोय तिकडून येऊन राहिला. ए गंगा काकूली मारलं नाही का चंदा काकू ना? लयच मारलं ना, मग काय माहित का सांगता नाही होय की गंगाधर काकाच ते. अरे काका, गंगाधर काका इकडं कसे काय तुम्ही पोलीस स्टेशन का? अरे गंगाधर काय झालं रे? पोलीस स्टेशन मध्ये काय नाही आलं तू? कोणतं काम पडलं रे? हो रे, जसं काही तुम्हाला माहीतच नाही खरं आहे ना? हा अनिल भाऊ तुम्हाला काही माहीतच नाही, अशासारखेच करता. देतो ना रिपोर्ट. हा ते दोघा नवरा बायकोचा रिपोर्ट द्यायचा आहे ना, मध्ये झटका देतोच ना लेकायले. हा एवढ्यानं दोन वेळा झालं ना माझ्या बायकोले मारलं. हा त्या चंदाबाईनं, हा चंदाबाईने दोन वेळा मारलं ना, आता तिसऱ्या वेळेसही ते म्हणे काल म्हणे तोंड ठेचतो म्हणे आता जर म्हणलं तर म्हणे. मग काय सांगता येते? मी राहतो कधी कधी बाहेर गावी. हा आणि हिनं जर मारलं गिरलं मायावाल्या बायकोले, अरमी करमी लागून गेलं तर मग नाही, एक केस टाकूनच देतो हे दोघाही नवऱ्या बायकोची. हे चंदाबाईची तर पहिलेच टाकतो. अबे लेका, बायाच्या गोष्टी पोलीस स्टेशन पर्यंत नेत असते का बे? हा एवढा समजदार आहे तू आणि काहून असं वागतो बे?
अनिल दादा, बाया बायाचं आहे म्हणूनच मी का नाही काल त्याला समजावायला गेलो होतो चरण्याले. चरण भाऊले समजावायला गेलो, त्यानं माय कॉलर पकडले ना काल, मले मारलं त्यानं. हा, माय बायकोले मारलंच मारलं, त्याच्या बायकोनं त्याने मला मारलं. मी फक्त समजावले गेलो असतो, मलेच हे करे ते बाई कमी अज्जात आहे बोलाले. हा चंदा कमी अज्जात आहे का मला? तू अरे ना का रे बोलून राहिली ते. नाही नाही, तिने मी एक वेळा झटका द्यास लागते पोलीस स्टेशनचा. दादा लय झाला आता, अंगाच्या वरत, अंगाच्या वरत झाला आता. आता रिपोर्ट द्यायचाच आहे मला. अबे पण रिपोर्ट देऊन करतो काय? हा तू सांग, रिपोर्ट देऊन काय करतो? हा सांग बरं. काही आपलं. हा चल, गावगाड्यातली गोष्ट आहे ना, अगो पोलीस स्टेशन पर्यंत आला, चल घरी. नाही नाही दादा, आता मी मागे येणार नाही. मी मला द्यायचा आहे म्हणजे द्यायचा आहे, रिपोर्ट द्यायचाच आहे, दोघाही नवरा बायकोचं द्यायचा आहे. आता पोलीस स्टेशन मध्ये दोघांनी झटका बसते बरं, लक्षात ठेवा तुम्ही. हा त्याला भेटन तर तुम्हाला भेटन. फालतू पोलीस स्टेशन मध्ये कोर्ट कचेरीची चक्रा मारत फिरा बिनफालतूचे. चला घरी, गावगाड्यातली गोष्ट गावगाड्यातच निपटावं लागते, काय नाही हे करतात. चला. नाही नाही बाबू, आता आता तर नाही ऐकणार बाबू मी. आता ना माझ्या डोक्याच्या वर तर गेलं, मी काही ऐकणार नाही. मला या झटका बसू दे ना, बसन तर बसू दे, पण आज ना मी का नाही याचा रिपोर्ट दिल्याशिवाय राहत नाही. या दोघा नवरा बायकोला दाखवतो मी आता. माझ्या बायकोच्या अंगावर कसाच हात टाकतं हे तर मी तेच पाहतो. काय गंगाधर, तुला वाटते तर आपण संध्याकाळी बैठक बसू? हा बैठक बसू, काय खरं आहे काय खोटं आहे त्या बायकोचं, चंदाबाईचं सगळं हे करू. अगाऊ तू का नाही त्या बायकोची गलती असू नये, तू रे का इथं पोलीस स्टेशन पर्यंत आला, मग तुले तुझे गावातले लोक त्याकडून हे नाही होणार. हा आपल्याला एकमेकासोबत काम पडते, असं नको करू. चाल चाल बरं घरी, चाल घरी, आपण संध्याकाळी बसू लागेल. त्या चंदा बाईले बोलावतो, त्या बायकोले आणतो, काय झालं काय नाही सर्व निवाडा करू, काय आहे तो काय नाही तो. अगं पण दादा नेहमी नेहमी कसं ऐकणार का? हा नेहमी नेहमी नेहमी, हा मग मला पटत नाही का यायचं. आता एक वेळा माया मतानं ऐक तू, माया मतानं ऐक, चाल घरी, घरी चाल बरं, पाहू आपण काय करायचं काय नाही करायचं. हा बोलू चाल.
तुले कोण सांगे हो अंता? तुले कोण सांगे तो रिपोर्ट द्यायला गेला म्हणून? हो हो अंता, हा तुले कोण सांगत होतं?
हो बिचारे, मी माझ्या घरच्या माणसाला फोन लावला, काहीपर्यंत येता म्हटलं तुम्ही, राणीला सिटीत घेऊन जातो म्हटलं. हा अन कपडे गिपडे घेऊन द्यायचे आहे का नाही राणीले, तर तिच्या नवऱ्याला बोलवतो म्हटलं, तिकडून त्याच्या पसंतीनं घेऊन येतो, तर तुम्ही येता काय म्हटलं सोबत. तर तो माणूस तर येतच नाही म्हणा, तर या म्हटलं घरी. तर ते म्हणे गंगाधर माझ्यासोबत आहे. हा गंगाधर भाऊचा आवाजही आलता मध्ये. तर मी म्हटलं का हो हे गंगीच्या नवऱ्याचा आवाज येते, तो कायले आहे हो म्हटलं तुमच्यासोबत. तर म्हणे अहो पोलीस स्टेशनमध्ये आला म्हणे तो रिपोर्ट द्यायला इकडं चंदाबाईचा, चंदाबाईच्या नवऱ्याचा, आणि म्हणत होता म्हणे निर्मलाबाईचाही देतो आणि तिच्या पोराचाही देतो असा म्हणत होता म्हणे. तर आम्ही त्याला आता घरी घेऊन येऊन राहिलो म्हणे समजाव सुमजाव करून. आ आणि संध्याकाळी म्हणलं म्हणे मी का बैठक घेऊ बा, आणि का आहे का नाही तर बोलणं करून घ्या आणि निपटून घ्या बा गावातल्या गावातच, इथं काही पोलीस स्टेशनपर्यंत गोष्ट नेऊ नको बा. तर कसंही त्याला समजाव सुमजाव करून आणून राहिलो म्हणे घरी.
पोराच्या उलट्या बोंबाच आहे, हाय का नाही? आ सांगू आता माई काय गलती आहे हो? आ मी मारीन नाही तर काय करीन हो? माय अशा बदनाम्या करत तर मी चुपचापच राहीन का हो? उद्या जर चुपचाप राहिली तर साऱ्या गावातले लोक ना माय काही गुन्हाही नसून ना मलेच मनाचे होय. अन जाऊ दे ना, then तर then रिपोर्ट देऊ दे, काय करत? आ पोलीस काही खऱ्याचं खोटं न खोट्याचं खरं पाहत नसन का काही बी? आ त्याले लेकरं बाया बायका आहे, आ तेही माणसंच होय, ते काय जनावर होय का? त्याला सांगीन नाही का मी कोणाचं खरं न कोणाचं खोटं नाही आहे बा म्हणून?
अहो बाई, पोलीस स्टेशनमध्ये काय बाई आता जयलय वायलय जयते न वलय जयते हो बापा. पोलीस स्टेशनचं तिथं आता काय सांगाव, हा कसं आहे न काय नाही तर आता आपण काही म्हणू शकत नाही बा.
पण कालचं काल गेलं ना हो. आ आता त्या नाही मारलं, चरण नाही मारलं आणि त्याच्याही बायकोनं मारलं, चंदा नाही मारलं, ती नाही काही मारलं नाही काही गंगीनं, ती नाही बी मारलं ना, ती नाही मारलं चंदाले. मग तिचं पाय बरं होटगीट कसं फुटलेलं आहे, पाय पाय तिचं होट कसं फुटलं. मग तिनं मारलं नाही का? ते काय चुपचापच होती तिच्या हात? आ सांगून राहिला मोठा रिपोर्ट द्यायला गेला, रिपोर्ट द्यायले आणि मायावाला देतो म्हणते आणि माया पोराचं काय रे हे करतं म्हणा? हा माया पोराला काय मंदात टाकून राहिले? हे गंगाधर जरा जास्तच दिसून राहिला म्हणे. हा लेकरायचंच घेऊन येऊन राहिला मंदात.
हो ना, काल माय पोरीचं काढलं बिचारे, पोराचं काढलं आणि आता जवयाचं नाव टाकतो म्हणते. त्या जवयानं काय केलं? त्या जवाई तर एक शब्द बोलले नाही. आ इथं आले तो सोडवलं त्यानं बस तेवढं, बाकी काय म्हणलं त्यानं?
जाऊ दे, देऊ दे, देते तर देऊ दे, पाहून घेऊ काय करते न काय नाही तर. हा लय शिकून राहिला असेल ना, हा तर पाहून घेऊ जे होईन ते होईन.
हो बरोबर आहे तुय निर्मलाबाई, पण ते पोरग जवान जुवान, आ सुरत सुरत तरी नाव कायले टाकायला पाहिजे नो बापा म्हणतात. आ त्याचं काय गलती आहे? तो तर होताही नाही हो.
आता जेव्हा भांडणं झाले ना यायचे वाले तर आला होता तो, आला होता श्याम आलता आणि सूरजही आलता, पण ते काही मंदात बोलला नाही. तो कुठं बोलला? काल बोलला बा थोडासा, ते बी काहीच नाही म्हटलं. काका म्हणे तुमची गलती आहे, तुमच्या बायकोची गलती आहे, असं म्हाताऱ्या माणसावर अंगावर हात नसते टाकत म्हणे, एवढा शब्द म्हटलं होत्यानं, बाकी काय केलं त्याचं काय नाव न फाव टाकते तर काय माहित.
नाही पण त्या दोघाही नवरा बायकोला अकला नाही मात्र. हा ते गंगी तर आहेच हेड दिमाकी, तो गंग्याही दिसून राहिला मला हेड दिमाक्यात. एखादी समजदार असताना तर म्हणलं असतं माय बायकोचीच गलती आहे, असं कसं कोणत्याही बाईची बदनामी करन माई बायको बा. हा समजलं असतं त्याला, पण तो समजदार आहेच नाही ना.
नाही आता जाऊ दे, मी लय कंटाळून गेली ह्या बाईले, ह्या गंगीले. जे होईन ते होईन बाई, आर पार होऊ दे ना, होऊ दे काय होईन तर जाऊ दे. जैला ते गेली तर काही नाही, काय होईन इथं खायला भेटायचं ते तिथं खायला भेटत, जाऊ दे तिकडं. आ काहीपर्यंत मी या बाईचं ऐकत जाऊ, येऊन जाऊन येऊन जाऊन बिचारी इथे वाले का नाही हे करा वर वर करा आणि हे आपल्याच डोक्यावर येऊन बसते आणि वर सर करून हे नवरा बायको रिपोर्ट देतो रिपोर्ट देतो, यायचीच गलती यायचाच गुन्हा आणि हेच पोलीस स्टेशन पर्यंत चालले. जाऊ दे ना मग आता मी जातो रिपोर्ट द्यातले त्याच्या नावाचा आता त्या गंगाधरच्या.
की तोच आलता माझ्या घरी, मी नाही गेली काही त्याच्या घरी. मी गेली का मा नवराही नाही गेला त्याच्या घरी, तोच आला माझ्या घरी. मी देतो ना रिपोर्ट आता त्याच्या नावावर, माझ्या घरावर आला म्हणून. आणि आलाच होता ना माझ्या घरावर. चंदा, थांबून जा आता, एवढ्या वेळेस नको हे करू. आ पोलीस स्टेशनचं काही सोपं नाही राहत ना बाई कामं. मार केसेसा लागल्यावर 10 वेळा येणं अन जाणं, येणं अन जाणं, परवडते काय होते पोलीस स्टेशन आहे बी? आ मग पस्तावते माणूस. नको पडू या झंझटीत, थांब. संध्याकाळी आले म्हणजे बैठक बसवतेस ना सगळेजण, तर पाहू आता काय म्हणते काय नाही तर. आणि तू ते सर्व सांगतो, आम्ही आहो ना सांगाले ते आलं, आम्ही आहो ना. हिनंच बदनामी केल्या, तिच्यावाल्या नवऱ्याला माहीत तर पडू दे, माहीत पडू दे काय आहे का नाही आहे, तर थोडंसं माहीत पडते ना मग बायकोले काय म्हणते काय नाही म्हणत तर. आ तिची गलती आहे ना सर्व, मग तू काय हे करतं? राहू दे, जाऊ दे, पोलीस स्टेशनपर्यंत जाऊ नको. आणि थोही नाही जात, आणलं म्हणते ना वापस येऊन राहिले ना ते, मग थांबून जा ना थोडीशी.
हो बाई चंदा, थांबून जा, थांब. त्याच्यावाल्या बायकोचं त्याला काही माहित नाही आहे पूर्ण. आ तो जाते बाहेर गावी कामाले आणि हे आपली कारभारपणा करते इकडं गंगी. थांब, संध्याकाळी सांगूच माहित पडते.
मी काही भेत नाही हो निर्मलाबाई. आ मी अशी बाई आहे का कोणाच्या कचाट्यात मी पडत नाही. आणि कोणा मला दिसलंय ना तर मी नाही का मला काही घेणं देणं नाही. तिकडं उबडे पडा तुम्ही का तिबडे पडा, कोणाचे लफड्याशी मला काही घेणं देणं नाही आणि कोणाचे कायच्याशी मला घेणं देणं नाही बाप्पा. आणि मी कोणाच्या मधात पडतही नाही हो निर्मलाबाई. पण माया वाटी गेलं कोणी आ का मग मी सोडत नाही बाई. आ काही असो मग. आ हे गंगीनं मला लय परेशान केलं आता, आ लय परेशान केलं. जाऊ दे ना, जे होईन ते होईन. आज संध्याकाळी काय होते तर पाहतो, नाही तर मग मी हाव अन तो आहे, तो गंगे आहे आणि मी हाव.